मंडळी, नुकतीच भाजपानं भाजपातील एक सामान्य कार्यकर्ता असलेल्या रवींद्र चव्हाण यांची भाजपाच्या प्रदेश अध्यक्षपदी वर्णी लावली आहे. रवींद्र चव्हाण हे एक दिलखुलास आणि मनमोकळं असं व्यक्तिमत्व. भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता असल्यापासून सगळेजण त्यांना ओळखतात. शून्यातून साम्राज्य उभं करावं तशीच त्यांची कारकीर्द खुलत गेली आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याचा पक्ष म्हणून ओळखल्या गेलेल्या भाजपानं त्यांना अचूक हेरलं. त्यांची विकासदृष्टी, त्यांची काम करण्याची तडप आणि प्रत्येक कामाची शिस्तबद्ध तसंच नियोजनबद्ध आखणी ही त्यांची वैशिष्ट्य भाजपाच्या नेतृत्वानं अचूक टिपली आणि प्रथम त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करणारा हा सर्वसामान्य नेता मंत्रिपदी असताना कर्तव्य तत्परतेनं पुढे सरसावला आणि प्रत्येक कामात त्यानं अंग जोखून काम केलं. मंडळी, तुम्हालाही आठवत असेलच, गेल्यावेळी कोकणातील काही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रवींद्र चव्हाण यांच्याकडे होतं. त्यांच्या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर वाखाणण्याजोगा ठरला. कोकणच्या विकासात रवींद्र चव्हाणांचा सिंहाचा वाटा होता असंच म्हणता येईल. त्यामुळेच अशा विकासाचा ध्यास घेतलेल्या रवींद्र चव्हाणांना आता पक्षानं मोठी संधी दिली आहे. त्यांच्यासाठी स्काय is the limit असंच झालं आहे. संपूर्ण जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी आता त्यांची वर्णी लागली आहे आणि ते विराजमान झाले आहेत. श्रोते हो, भाजपाचं ब्रीदवाक्य आहे राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. या ब्रीदवाक्याच्या आधारे रवींद्र दादा हे निश्चितच मोठी वाटचाल करून पक्षाला सर्वोच्च शिखरावर नेण्यासाठी प्रयत्न करतील असंच बोललं जात आहे. त्यामुळेच आगामी काळात भाजपाचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळण्यास आणि भाजपाला पुढे नेण्यास रवींद्र चव्हाण कितपत यशस्वी होतात, तसेच नरेंद्र मोदी सरकारचे संकल्प तसेच महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांचे प्रकल्प दूरवर खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते कितपत यशस्वी होणार हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी रवींद्र चव्हाण यांच्या पुढील कारकिर्दीस खूप साऱ्या शुभेच्छा.